ऊसाचं वावर तयार करून ठेवलंय, पण आता काय झालंय की बुवा ऊस लागवडीची आपली तयारी म्हणजे <clears throat> संपूर्ण वावर आपण तयार केलंय, सगळं झालंय, पण ऊस लागवडीला काही लेबर मिळेना मित्रांनो. आणि ऊस लावायसाठी जे चालू आहे सध्या म्हणजे 6,000 रुपये एकरना ऊस लागवड चालू आहे, पण त्याला लेबर भेटाना आहे की नाही. ती एक परेशानी आहे. वावर तयार करून ठेवलंय, थोडं वातावरण बी चेंज झालंय, आज आभाळ पण आलेलं आहे आणि ढगाळ वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस पावसाची पण परत शक्यता आहे. पण आता पाऊस तर नकोच आहे, कारण पाऊस जर आला ना मित्रांनो आता तर फार नुकसान होणार. कारण आता सध्या कांद्याची लागवडी, परत आपण मोसंब्या जे आहे मोसंब्या तानवर सोडले. तर मित्रांनो मी तुम्हाला आज शेतामध्ये की बुवा ऊस लागवडीची आपण जी तयारी केलेली आहे ती तुम्हाला दाखवतो, कशा पद्धतीने आपण शेत तयार केलेलं आहे. तर चला मित्रांनो, सध्या काय होतंय, आज लेबर नव्हतं काय नव्हतं म्हणून आराम चालू होता. तर म्हणलं चला आज तुमचे बी काय कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा तुमचं काय उद्योगधंदे चालू आहे काय नाही. आमची आता लागवडीची तयारी आम्ही पूर्ण केली, वावर तयार केले, पण त्याला लेबर मिळाना, लेबर बी पाहायचं आपलं काम चालू आहे. तर ठीक आहे, मी तुम्हाला शेत तयार केलेलं पहिलं दाखवतो, नंतर शेतामध्ये काय काय आहे आणि सध्या आपल्याला अजून शेतात काय काय तयारी करायची आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर पहिलं ऊस लागवडीचं शेत दाखवतो आणि आपण कोणतं तिथं बेणं लावणार आहे, सरी किती फुटावर आपण पाडेले आणि कशा पद्धतीने आपण ऊसाचं नियोजन करणार आहे लागवडीचं हे पण तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, पहिलं शेत दाखवतो तयार केलेलं. तर हे काय होतं मित्रांनो, आपण ट्रॅक्टर आणलं होतं आणि एक दांड राहिला होता आपला पाडायचा, ते बी पाडून घेतलेला आहे आता. आता ट्रॅक्टर परत घरी जाणार आहे आणि परत त्याला म्हणजे तिकडे आपल्या दुसरीकडे जे कापूस याचं काम चालू आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर तिथं जे मित्रांनो, तर कापूस आणण्यासाठी परत आपल्याला हे सोडायचं आहे आणि ट्रॅक्टर घेऊन ट्रायली जोडून परत आपल्याला कापूस आणण्यासाठी परत शेतात यायचं आहे. मी तुम्हाला आता जे दाखवतो की आपण जे तयार केलेलं शेत आहे ऊस लावायसाठी, तर हे बघा मित्रांनो, मी याच्या आधी बी व्हिडिओ टाकले तुम्हाला की आपण इथं पहिल्या मोसंबी होती आणि मोसंबीचं वावर तयार केल्यानंतर आता आपल्या इथं म्हणजे मोसंबी काढून इथं आपण ऊस लागवडीचं हे शेत तयार केलेलं आहे. आता याची सरी बी पाडली मित्रांनो, आपण 4 फुटावर याची सरी पाडली.
पहिले याला नांगरलं, नंतर रोटा आणला आणि आता 4 फुटावर सरी पाडून आपलं शेत मस्त तयार करून ठेवलंय आपण, पण त्याला लेबर भेटायला तयार नाही. आता ऊस लागवडीला 6000 रुपये एकर सध्या लेबर मागतंय, पण ते 6000 देऊन बी लेबर मिळाना. म्हणजे अशी सध्या शेतकऱ्याची परिस्थिती. आता 2 दिवस झाले आपण शेत तयार केलंय, तर एक दोन ठिकाणी आपण जे लेबर बघितलं होतं तर त्यांनी सांगितलं बा काही ना आपल्याला 2-4 दिवस थांबायला सांगितलंय, काहीच्या लागवडी तिकडे चालू आहे. तर याच्यामध्ये जे आहे ना मित्र, आपण आता आपलं ड्रीपचं काम चालू होतं पसरायचं, पण आज लेबर नाहीये. तर याच्यावर हे जे वर्मा आहे ना, याच्यावर आपण ड्रीप पसरून इथं पुरा हरभरा लावणार आहे. आपण एका शेतामध्ये तसं केलेलं आहे का तिथं ऊस लावला आणि याच्यावर <clears throat> म्हणजे या सरीमध्ये ऊस राहील आणि इथं वर वर मेर आपल्याला ड्रीप पसरून हरभरा करायचा आहे. म्हणजे जो पांढरा जो डॉलर हरभरा राहतो तो लावायचा आहे. तर या अशा पद्धतीनं आपली जी तयारी ही चालू आहे, पण लेबर अभावी जे राहते की बाबा शेतीची जे काम आहे ना आपली, खास म्हणजे आपण जेवढं स्वतः होतं तेवढं करतोय. आता आपण नांगरलं, <clears throat> rotavator मारलाय, सरी पाडली, पण लेबर नसल्यामुळं जे की बाबा आपल्याला लागवड बी करायची पण लेबरच्या अभावी ती होऊ शकत नाही. आणि इकडं हा जे ऊस आहे मित्रांनो, हाच 265 जे आहे हे आपण जून मध्ये लावलेलं आहे, तर हेच बेन आपल्याला ह्या शेतामध्ये लावायचं आहे. <clears throat> तर अशा पद्धतीने आपली जी आहे ही पूर्ण तयारी जी आहे आपण करून ठेवली, पण लेबर अभावी सध्या लागवड रोखलेली आहे. आणि याच्यामध्ये जे आहे की वर आपल्याला याच्यामध्ये की ड्रीप पसरून म्हणजे वरती हरभरा लावायचा आहे आणि काही हरभरा करू आणि काही खरबूज पण लावायची आपल्याला. म्हणजे ऊस सरी फोडूस तर आपले सरी फोडायला येऊस तर आपले सगळं उत्पन्न दोन्ही निघून जाते, खरबूज पण निघल्या जातील आणि हरभरा पण निघेल. आता त्याच्यामध्ये काय होतं की आपलं पहिलं प्लॅनिंग होती की याच्यामध्ये बटाटा लावायचा, कारण आपण एक साल बटाटा काढला होता ऊसामध्ये असं वरती सरी हे टाकून. पण ते जे बेन आहे ना मित्रा आणायला त्याला मंचरला जावं लागतं, म्हणजे ती बेन <coughs> चा भाव कमी आहे बटाट्याचा, पण त्याला आणण्यासाठी जो खर्च आहे ना तो जादा लागतो. म्हणजे त्याला एक दोघ जण जर असले तर आपण दोन तीन जण मिळून ते आणू शकतो, पण सध्या आपल्याला कोणी असं जोडीदार भेटाना की <coughs> बटाटा लावायला, त्यासाठी ते आपण कॅन्सल केलं. मग आता काही खरबूज लावू आणि काही हरभरा लावू आणि मध्ये ऊस लावू. ते असं आपलं इथं पाणी बी चालू आहे ऊसाला, ह्या हे बघा याचं पाणी बी चालू आहे याला. आणि हाच ऊस आपल्याला तिकडे लावायचा आहे. म्हणजे 7 महिन्याचा ऊस आहे मित्र हा. इकडं कडा नाही पण मध्ये बी चांगलं 16 16 17 17 18 18 कांडरे ऊस आहे सध्या.
आणि तुमचे बी काय उद्योग चालू आहे मित्रांनो, ते बी कमेंटमध्ये का सांगा. हे असे आमचे उद्योगमच चालू आहे, पण आणि काही दिवसांनी इतकं कंडिशन बेकार होणार आहे लेबरची, काय सांगा. रोज सकाळी उठलं की फक्त लेबर पाहायचे, म्हणजे रोज सकाळी उठून आपल्याला दुसऱ्या दारात जायचं लेबर पाहण्यासाठी, म्हणजे पैसे देऊन लेबर मिळाला शेती काम करायला. इतकी बिकट परिस्थिती सध्या <coughs> शेतकरी झालेली आहे. हे आपला कुत्रा, हे आपल्या संग हिंडत राहतं मित्र हो शेतात. ए चल. सध्या आज आभाळाचं पण आहे वातावरण, तुमच्याकडे आहे की नाही काय माहित नाही, पण आमच्याकडे सध्या आभाळ पण आहे पावसाचं. आता पाऊस येतोय नाही येत त्यांनी सांगतेच, पण सध्या वातावरण चेंज झालेलं आहे. पण सध्या आपल्याला पावसाची बी गरज नाही. आणि काय होतं बरं का एक मित्र, आपण जे साईडचे जे ऊस आहे, हे जे ऊस आहे ना असं साईड ना कडा ना, हे बघा याला पुरे म्हणजे 7 महिन्याच्या ऊसाला ते असे पांगशे फुटले. काय भानगड असेल काय माहित, पण कडाचे पुरे इकून हे जे ही पुरी लाईन सगळे पांगशे फुटले. हे बघा एवढे पांगशे फुटले याला. काय म्हणा हवा लागती म्हणा साईडना का काय होतंय काही समजत नाही. आणि ही जी पहिली जे एक दोन सऱ्या राहत्या ती इतक्या वाढलेल्या पण राहत नाही ऊसाच्या. जसं आतमध्ये ऊस बी वाढेल राहतो आणि त्याला काय पंक्षा पण नाही आता. हे बघा अख्खा ऊसाला म्हणजे सगळे डोळे फुटले असे. आता हे आपल्याला आवडीच काही कामात नाही, याला आपण लावू पण शकत नाही. आणि दुसरी गोष्ट आहे, प्रत्येक ऊसावर असा रोग पडेल मित्र बाबा, असं पांढरं पानं झाले. आता याच्यात जर पाहिलं ना तर बारीक बारीक किडे आहे याच्यामध्ये, हे जे पांढऱ्यामध्येच किडे आहे बारीक, हे सगळे असे. ठीक आहे, काय हे असे काम आहे. आता याच्यावर फवारायचं म्हणलं तर शक्य आहे का? फवारा पण नाही चालणार. अशी उद्योग चालू आहे आमची. लाईट गेली वाटतं आता. बघा इथं पाणी चालू होतंय पण बंद झाली वाटतं लाईट. याला पण नळे आहे आपल्या ऊसाला, कारण <coughs> 20 mm चे दोन दोन नळ्या काढले आपण याला पाण्यासाठी. याला कसं आहे, असे पाणी दिलं म्हणजे आपले दुसरे बी उद्योग चालत आहे नळ्याला पाणी लावून. हे बघा इकडचं हे कडाच्या ऊसाचं आणि ह्या ऊसाचं किती इकडे किती वाढेल बघा. ते दोन सऱ्या म्हणजे काय भानगड आहे नेमकं ते समजत नाही. हे बघा आभाळ बी असं वातावरण आहे. आत्ताच बंद झाली वाटतं लाईट, आत्ताच गेली. चल यो.
इकडं कपाशी याचंच काम चालू आहे मित्रांनो, कारण शेवटची आता <clears throat> वेचणी आपली आणि शेवटची राहिली वेचणी तिथे एवढा कापूस वेचून आपल्याला इकडे पण परत ऊस लावायचा आहे. इकडे कापूस आहे, इथे वेचायचं काम चालू आहे सध्या. शेवटची वेचणी एवढी वेचून घ्यायची आणि कापसाला जे महाराष्ट्र करायचं, कारण लई तकलीफ झाली यंदा मित्र. कापूस लावून आहे ना, इतका पश्चाताप राहिलेला आहे. इकडे 5 एकर कापूस लावला होता आपण, ते काय म्हणा असं झडला बी नाही आणि दुसरी गोष्ट कपाशीला म्हणत असं नाही. आणि असं इकडे राहायला व्याचाचं वेचणी चालू आहे तिची. एवढी शेवटची वेचणी झाली की याच्यात परत रोटा हाणून नांगरून याच्यात ऊस लावणार आहे आपण. म्हणजे पुरा ऊस हे पुरा 10-11 एकर पुरा ऊस करून टाकायचं आपल्याला. पलीकडचं ते तुम्हाला दाखवलं ते सारे पाडलेले आणि हे 5 एकर पण इथं पण ऊस लावायचा. कारण हे जे आहे ना, याला काय होतं, याला मंजूर जास्त लागत आहे अशा पिकाला. आता ही कपाशी आम्ही 7-8 वर्षापासून लवित नव्हतो, पण यावर्षी काय, गेल्या वर्षी या प्लॉटमध्ये आपण तुरी घेतल्यामुळे यंदा कपाशी लावली. आता कपाशी लावली तर अशी कपाशीने गंमत केली की याला सुरुवातीपासून लेबर. आता बी सध्या तुम्हाला सांगतो 300 रुपये रोजाना बाया रोजाना म्हणजे व्याचायला चालू आहे. आता ते किती दोन धाडे, दोन धाड्याचे म्हणजे 10 किलोच्या वरती कापूस इच्छित नाही, म्हणजे ते 150 रुपये धाडा आपल्याला कापूस पटू राहिला. काय परवडतं ते? बरं आपण तसं जर त्याच्यात हाणला असता आता या कापसा सगट रोटा किंवा का हे म्हणा किंवा तिकडे बाया महिला आहे त्यांची वेचणी चालू आहे तिथं, तसं आणलं असतं ते बी लई काय होतं, शेतकरी लईच मारला असं होऊन जातं आहे की नाही. आपल्याला आपण <clears throat> पिकवलेलं पीक आहे आणि आपण स्वतः तिची नुकसान करायला लागलो ना तर ते आपल्याला इतकं बेकार वाटतं. आता काही नाही परवडू परवडू नाही परवडू, पण आपल्याला ती वेस नाही. हे असं इकडे व्याचा झालेला आहे, तिकडे चालू आहे. आणि माग जनावर पण आपण चारायला सोडलेले आहे, आपले जनावर आहे काही काही दुसरीचे, ते बी माग आपण त्यांना बी चारायसाठी वर जे खाते ते खाते मुख्य जनावर. आणि बाकी लगेच वाटा हाणून याला तयार करणार आपण. ए यार तू कम पळतो दमवतो काळ्या, हा चल बघ, मधी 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 घुसत आहे. हे इकडे जाणार आहे बघा, हे बघा इकडे जाणार चला ते.
कारण ते काय जनावर आता आपण रोट्यात याचं हेच होणार आहे ना, त्याच्यापेक्षा जनावर जे खातेन ते खातेन. जनावर खाल्ल्यानंतर मग याच्यात रोटा हाणून डायरेक्ट नांगरून लगेच सरी पाडून ऊस लावणार. कारण आता कपाशी आपल्याला घ्यायची बी नाही, एक वेळेस घेऊन पाहिली ते अशी हाल आहे पुरं लेबरवर अवलंबून. एक तर तिला भाव नाही, एक तर एका कपाशीला 10 ते 12 हजार रुपये क्विंटल भाव पाहिजे तर ती परवडते मित्रांनो, नाही तर हे कपाशीच काही खऱ्या गोष्टी नाही. हे आता नाविलाजानं आपल्याला घ्यावं लागली, नाही त्याच्यापेक्षा तूर बरी मग, कारण तुरीला एवढा खर्च राहत नाही, लेबर लागत नाही. हे बघा पुढं तिकडे मायला कापूसी असतात, माग जनावर चरते लगेच. याच झालं का जनावर बी काय खाते ते खाते, लगेच तोडून टाकू, लगेच रोटा आणून नांगरून मोकळे. हो ऊस खाते ते ऊस चाल नका जाऊन देऊ. ते बकऱ्या मोसंबे आंबे पाला खाते बरं का ते बकऱ्या. हा ना, ते मोसंब्यात बकऱ्या नसल्या पाहिजे. त्या मोसंब्यामध्ये काय होतं, त्याला अजून रोटा हाणायचं आहे आपल्याला म्हणा. हे आंब्याला बी नका खाऊन देऊ बर का, ते आंबे फुटायला लागलेले आहे आता. हा ना, नाही ते मेंढ एकच एक काय याच्यात. हे नळे अशा ह्या त्या नळे चांगल्या ते टाका बरं ते मामी ते बंडल. ते नंतर वाटे आणायला मध्ये येते त्या किती जा पांगीला घेऊन जाणार काय माहित. हा ना, हे आंबे इथं आंब्याला बी ते काय आंबे फुटले, हे बघा अशी फुटायला लागलेले आंबे. ते काय होतं बकरे मग खाते त्याला, ढोरं नाही खात पण बकरे खाते ना. हा नाही नाही, हे नळ्याचं म्हणतो मी, सरपण मला नाही माहित.
हे नळ्या तेवढीच होती ना पांगेल. आणि हे रोटा अंदान देवजुक मध्ये येते आणि याच्यात अजून मेहनत करायची आहे. नाही पाय बी करते आणि ते मोसंबीची पाला बी खाते बकऱ्या. आणि आंबे आहे का? हा, आंब्याला बी हे न करून देऊ इकडं. हा ना, आंब्याचे बार लागलेले, आता आंब्याला फोटा लागले, ते उजूक बकरे खाल्ले म्हणजे ते जाते सगळे कामातून. हे असे उद्योग आहे मित्रा हो, काय लय अवघड काम आहे. हे जनावरवाले सरकेत सोडले, ते इकडे मोसंब्यात घालून राहिले. आपल्याला वाटतं जाऊ दे, मुख्य जनावर खाते. चला ठीक आहे मित्रा, ही अशी परिस्थिती आहे, लाईव्ह बघितली तुम्ही. चला तर व्हिडिओ आवडले व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो.